भैय्या चौकातील जुना पूल नोव्हेंबर महिन्यात पाडण्यात येणार असल्याची माहिती समोर आली असून पूल पाडल्यानंतर नागरिकांना पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्याने नागरिकांमधून चिंता व्यक्त होत आहे. भैय्या चौकातील जुना पूल येत्या काही दिवसात पाडण्यात येणार असल्याची माहिती बी आर न्यूजला सूत्रांकडून मिळाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या पुलाच्या पाडकामाबाबत चर्चा सुरू होती, परंतु आता नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात प्रत्यक्ष पाडकाम सुरू होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र पूल पडल्यानंतर नागरिकांच्या येण्या जाण्याकरिता कोणताही पर्यायी रस्ता उपलब्ध नसल्याने नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. महापालिका आयुक्तांनी चोपन्न मीटर रस्त्यावरील अतिक्रमण काढत असताना सांगितले होते की चोपन्न मीटरचा नवीन रस्ता सुरू झाल्यानंतरच भैय्या चौकातील पूल पाडण्यात येईल, परंतु अतिक्रमण काढून सुद्धा त्या कामाला गती मिळालेली दिसत नाही. दरम्यान रेल्वे प्रशासनाने काही दिवसात पूल पाडण्याची प्रक्रिया सुरू होईल असे सांगितले आहे. आता पूल पाडल्यानंतर नागरिकांना नेमका पर्याय कोणता याबाबत महापालिका प्रशासनाने अद्याप स्पष्टता दिलेली नाही. स्थानिक नागरिकांचा सवाल आहे की पूल पाडल्यानंतर आम्ही ये जा करणार तरी कुठून? महापालिका प्रशासन आता नागरिकांच्या या प्रश्नाकडे लक्ष देणार का, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.